हॅलो फ्रेंड्स, खूप सारं स्वागत आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज व्हिडिओ जरा लेट सुरू केला आहे, पर संध्याकाळचे जवळपास 5 वाजता आहेत. शुक्रवार आहे वैभव लक्ष्मीचा आणि खूप मोठा असा ड्रायफ्रूट केक बनवलेला आहे. मी बॅक कॅमेराने तुम्हाला दाखवेनच आणि आणखीही एक बनवलेला आहे, हे बघा. तर छान असे 2 केक बनवलेले आहेत. मी अगोदर बॅक कॅमेराने दाखवते आणि ते का बनवले हे नंतर सांगते. तर हे बघा, हे 2 आपण बनवलेले आहेत एकदम छान असे. हा जो आहे हा हाफ केजीचा आहे ऑर्डरचा आणि हा जो आहे तर हा घरी बनवला आहे. घरी का तर आज शुक्रवार आहे, आमच्याकडे स्वामींची आरती असते, तर आरतीच्या प्रसादासाठी हा मी घेऊन जाणार आहे. आणि त्यानंतर काही ऑर्डरसुद्धा आहे, तर त्या इकडे आहेत. तुम्ही बघताय तर इकडे बघा नाव टाकलेलं आहे. हे या पद्धतीचे इथे 3 केक आहेत. बाकीचे तर नेले, एक ट्रिप गेलेली आहे आणि हाही एक 1 किलोचा आहे आणि इकडे 3 आहेत आणि एक ट्रिप आपली गेलेली आहे शॉपला. तर आता ह्याचे छान असे, ऐक ना, दुसरा छोटा एक बनवला बॉक्स बनव ना दुसरा, तो छोटा आहे ऑर्डरचा त्याच्यासाठी. तर ह्याचे मी पूर्ण छोटे छोटे पीसेस करणार आहे, जेणेकरून तिथे आपल्याला वाटायला सोपं पडेल. आणि एका बॉक्समध्ये, ऐक ना, ते 2 बनव, म्हणजे हाही मला भरून नेता येईल ना तिकडं. हां, नाही तर अर्धाचा बनव, अर्धा किलोचा बॉक्स बनव. तर आपल्याला न्यायचा आहे आणि छान असा केक प्रसादासाठी. खरं तर काल वर्धापन दिन होता आमच्या इथे, त्याच्यामुळे कालचाच हे होता. कालचा व्हिडिओ शूट केला सुद्धा मी, म्हणजे घरचा. खूप धावपळ झाली होती माझी आणि तिकडे म्हटलं काही करेल शूट, तर नाही करणं झालं माझं, कारण खूप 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 गर्दी झाली, अगदी आमचीच खूप तारांबळ उडाली. असो, आता ह्याचे छान पीसेस करते आणि मग दाखवते. आता इथे बघत असाल तर ह्याला छान असं मी कट करणार आहे. ॲक्च्युली मी हा कट करून नसते देत, असाच देत असते, पण आज म्हटलं कट करून द्यावं, कारण त्यांना मग व्यवस्थित कट करता येतोय नाही असं. तर बघा याच्यावरती मी देते आणि या पद्धतीने छान असा कट करते, छोटे छोटे स्लाइस बनवते. नेमकी आज टुटी फ्रुटी नव्हती त्याच्यामुळे हे बघा एकदम सुंदर अशी स्लाइस होते, सॉफ्ट आहे एकदम. आणि पूर्ण असे मी त्यांना कट करून देणार आहे, कारण हा ऑर्डरचा आणि हा जो आपला आहे तो नैवेद्याचा आहे, म्हणजे प्रसादाचा. तर छान अशा सगळ्या स्लाइसेस मी केलेल्या आहेत, हे बघा. पण आता हा अलगदपणे मी बॉक्समध्ये ठेवून देणार आहे.
याप्रमाणे. आणि असाच कस्टमरला द्यायचा. हा केक जो आहे तो हाफ केजीचा मी 200 रुपयांना देते आणि परफेक्ट अर्धा किलोची रेसिपीसुद्धा मी आपल्या धनश्री केक्सला अपलोड केलेली आहे. तर ह्याला ठेव सेलो लावून आणि दुसरा घे, बॉक्स तयार करून घे दुसरा. आता ह्याचेसुद्धा मी छान असे पीसेस करून घेते, म्हणजे तिथे पुरला जाईल सर्वांना, कारण भरपूर लोकं असतात, त्याच्यामुळे भरपूर मोठाही बनवला मी, 2 किलोच्या टीनमध्ये बनवला आहे. साधारणतः भरपूर मोठा झाला आहे तो केकसुद्धा या पद्धतीने. आणि त्याचे छान असे छोटे छोटे पीसेस करूयात. बघा या पद्धतीने पीसेस होत आहेत. एक मिनिट, हे बघा, याच्यात टुटी फ्रुटी असती तर अजून छान वाटलं असतं, पण टुटी फ्रुटी नाही आहे. असो, तर छान असा मी कट करते, मग पुन्हा बोलूया. तर बघा इथे छान असा सगळा कट झालेला आहे आणि एकदम छान असे स्लाईस एकदम सुंदर असे झालेले आहे. तुम्ही बघत असाल तर हे बघू शकता, एकदम एकदम छान झालेला आहे केक. आता ह्याला मी छान असं ह्या बॉक्समध्ये पॅक करणार आहे, म्हणजे आपल्याला प्रसादाच्या तिकडे घेऊन जाता येईल. जमलं तर मी मंदिरातलं थोडं शूट करेन, आता असं म्हणते मी, पण खरं शूट करणं होत नाही तिथे, कारण खूप गर्दी असते आणि काय शूट करणार कसं. आता काहींना आवडतं, काही कॅमेरा फ्रेंडली असतात, काही नसतात, त्याच्यामुळे मग जरा मला हे होतं. हे बघा एकदम छान अशा अरेंज केल्या आहेत मी ह्यामध्ये सुद्धा. आणि तिकडे गेल्यावर मग अशा वाटू आम्ही तिथे या पद्धतीने, आणि सगळ्या मी नेणार आहे, म्हणजे बघूयात कितीही असू पण पुरेल, बहुतेक पुरावे. तर हे बघा छान पद्धतीने सगळा केक जो आहे तो मी पॅक केलेला आहे आणि आता ह्याला बाजूला ठेवते. तर आता दोन्हीही केकची पॅकिंग झालेली आहे, मी तुम्हाला दाखवलं थोडक्यात. आणि छान असा कट झालेला आहे आणि ठेवलेला आहे बॉक्स भरून. हा ऑर्डरचा आहे आणि हा जो दुसरा बॉक्स आहे, एक मिनिट, हा उचलत नाही आहे मला, इतका जड बॉक्स झाला आहे. बघा हा बॉक्स आहे आपला प्रसादासाठी नेण्यासाठी. तर कालच न्यायचा होता, पण काल खूप गोंधळ झाला आणि मला करायला कालचा जर व्हिडिओ बघितला असेल तर खूप सारे केक होते. असो, आता मी चालली आहे थोडं बाहेर. बाहेर म्हणजे उद्या दीदीचं जे आहे तर ते फेअरवेल आहे आणि तिला थोडंसं ड्रेसला वगैरे फिटिंग करायचं आहे. तर तेव्हा तिने मला सांगितले चल माझ्यासोबत, मग तिला घेऊन जाणार आहे मी. वाजलेत 5 आणि आज जाणार आहे आरतीला स्वामींच्या. मागच्या शुक्रवारी जर तुम्ही व्हिडिओ रेग्युलर पाहत असाल तर मागच्या शुक्रवारी जायचं आणि 5 किलोची ऑर्डर आली अचानक, त्याच्यामुळे जाता आलं नाही आरतीला. आता केक बनवला आहे म्हटल्यावर जाणारच आहे, आम्ही दोघंही जाऊ, पण आता 5 वाजले ते. आणि वैभवलक्ष्मीची पूजा ही मी थोडक्यात शेअर करते. आज आहे 6वा शुक्रवार, खूप खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं आणि अमावस्यासुद्धा आहे, त्याच्यामुळे बऱ्यापैकी सेवा वगैरे झालेली आहे. इथे हे बघा, इथे शेजारी आपली वैभवलक्ष्मी मातेची पूजा, तिकडे दिवाबत्ती वगैरे केलेली आहे. एकदम छान सिंपल पूजा असते, थोडक्यात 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 सगळंच करावं लागतं आपल्याला. तर असो, आता हा केक घेऊन जाते कारण हा ऑर्डरचा आहे आणि तिचा ड्रेसही मला घ्यायचा आहे फिटिंगसाठी. तर माझी पर्स ठीक आहे, चला आता तिकडनं आल्यावर मी कदाचित भेटेन किंवा मंदिरातलं थोडंफार शूट करेन.